जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, महाराष्ट्रातील महिला व मुलींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र राज्यामध्ये पिंक म्हणजेच गुलाबी ई रिक्षा योजनेला सुरुवात केली आहे आणि या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील ज्या गरजू महिला आहे किंवा मुली आहे ज्यांना रोजगार नाही, त्या महिला किंवा त्या मुली या योजनेचा फायदा घेऊ शकतात. सरकारकडून त्यांना ई रिक्षा भेटत आहे आणि त्यासाठी त्यांना फक्त 10% रक्कम भरावी लागणार आहे. ठीक आहे, 70% रक्कम ही बँक तुम्हाला कर्ज स्वरूपात देणार आहे आणि 20% जी रक्कम आहे ती महाराष्ट्र शासन भरणार आहे. तर त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, महाराष्ट्र सरकारने आता जो बजेट झाला होता त्या बजेटमध्ये ही घोषणा केली होती, महाराष्ट्र पिंक गुलाबी ई रिक्षा योजना. ठीक आहे, मुलींना रोजगार निर्मितीसाठी चालना देत त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच महिला व मुलींचा प्रवास सुरक्षित होण्यासाठी पिंक ई रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य होण्यासाठी महिलांना पिंक ई रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करण्याची घोषणा राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये केली होती. ठीक आहे, नंतर राज्यातील 17 शहरातील एकूण 10,000 महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. बघा, तर महाराष्ट्र राज्यातील टोटल 17 शहरामध्ये एकूण 10,000 महिला या योजनेचा लाभ घेणार आहे आणि या योजनेअंतर्गत महिलांना फक्त 10% रक्कमच भरायची आहे. जसं 4 लाखाचा जर ई रिक्षा असेल, 4 लाखाचा जर ई रिक्षा असेल तर त्याच्यापैकी 40,000 रक्कमच, 40,000 रुपयेच महिलांना किंवा जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना भरावं लागणार आहे. 70% जी रक्कम आहे ती बँक देणार आहे कर्ज स्वरूपात आणि 5 वर्षापर्यंत तुम्हाला त्या कर्जाची परतफेड करावी लागणार आहे आणि 20% जी रक्कम आहे ती महाराष्ट्र शासन भरणार आहे. ठीक आहे, तर बघा, या योजनेअंतर्गत 4 लाखापर्यंतची ई रिक्षा खरेदीसाठी बँकेतून 70% रक्कम कर्ज स्वरूपात दिली जाणार आहे. ठीक आहे, 70% रक्कम तुम्हाला बँक देणार आहे, 20% रक्कम महाराष्ट्र शासन भरणार आहे आणि 10% रक्कम ही लाभार्थ्याला भरावी लागणार आहे. 10% रक्कम तुम्हाला ई रिक्षा घेताना भरावी लागणार आहे. बँकेच्या कर्जाची जी परतफेड आहे ती 5 वर्षापर्यंत करावी लागणार आहे. 5 वर्षापर्यंत तुम्ही बँकेची परतफेड करू शकता. तर ज्या रोजगार महिला आहे किंवा मुली आहे, बेरोजगार महिला किंवा मुली, त्यांच्यासाठी आनंदाची ही न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो.
तर बघा, यासाठी लागणारी जी आवश्यक कागदपत्रे आहेत ती कोणकोणते आहेत? तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे आणि तो अर्ज महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयाला करावा लागणार आहे. नंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड व पॅन कार्ड असणे आवश्यक आहे. आधार कार्ड व पॅन कार्ड असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहे, तुमच्याकडे डोमिसिल असलं पाहिजे. नंतर कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला असला पाहिजे आणि उत्पन्नाचा दाखला हा 3 लाखापेक्षा कमी असला पाहिजे. नंतर पासबुक असलं पाहिजे बँकेचं, पासपोर्ट आकाराचा फोटो पाहिजे, मतदान ओळखपत्र पाहिजे. जर 18 वर्ष पूर्ण झाले असेल तर मतदान ओळखपत्र आणि मतदान कार्डमध्ये नाव असलं पाहिजे, याचीसुद्धा खात्री करून घेणे आवश्यक आहे. नंतर राशन कार्डसुद्धा असणे आवश्यक आहे. चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा महिलांकडे असणं आवश्यक आहे. सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याचे हमीपत्र, जी रिक्षा तुम्हाला मिळणार आहे ती फक्त महिलाच चालवेल याचंसुद्धा हमीपत्र द्यावे लागणार आहे. आणि नंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, ठीक आहे. या योजनेसाठी ज्या अटी आहे त्यासुद्धा मान्य आहे याचेसुद्धा हमीपत्र पाहिजे आहे. तर बघा, कोणकोणते 17 शहर आहे या शहरातील महिलांना मिळणार पिंक गुलाबी ई रिक्षा योजनेचा लाभ. तर कोणकोणते 17 शहर आहे, 17 शहरातील एकूण 10,000 महिलांना हा लाभ मिळणार आहे. तर बघा, मुंबई उपनगर आहे, मुंबई उपनगरमध्ये 1400 लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. नंतर आहे ठाणे, ठाणेमध्ये 1000 महिलांना लाभ मिळणार आहे. नंतर आहे पुणे, पुणेमध्ये 1400 महिलांना लाभ मिळणार आहे. नंतर आहे नाशिक, नाशिकमध्ये 700 महिलांना लाभ मिळेल. नंतर नागपूर, नागपूरमध्ये 1400 महिलांना लाभ मिळणार आहे. नंतर आहे कल्याण, कल्याणमध्ये 400 महिलांना लाभ मिळणार आहे. अहमदनगरमध्ये 400 महिलांना लाभ मिळणार आहे. नवी मुंबईमध्ये 500 महिलांना लाभ मिळणार आहे. पिंपरीमध्ये 300 महिलांना लाभ मिळणार आहे. अमरावतीमध्ये 300 महिलांना लाभ मिळणार आहे. चिंचवडमध्ये 300 महिलांना लाभ मिळणार आहे. पनवेलमध्ये 300 महिलांना लाभ मिळणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादला 400 महिलांना लाभ मिळणार आहे औरंगाबादमध्ये. नंतर डोंबिवलीमध्ये 400 महिलांना लाभ मिळणार आहे. वसई विरारमध्ये 400 महिलांना लाभ मिळणार आहे. कोल्हापूरमध्ये 200 महिलांना लाभ मिळणार आहे आणि सोलापूरमध्ये 200 महिलांना लाभ मिळणार आहे. असे महाराष्ट्रातून हे 17 शहर आहेत आणि एकूण 10,000 महिलांना हा लाभ मिळणार आहे.
यासाठी आपण जे कागदपत्रे आहे ते सगळे बघितलं. तुम्हाला महिला व बाल विकास अधिकारी या कार्यालयाला हा ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. त्याच्यानंतर अर्जाची छाननी होणार आहे आणि जर आवश्यकतेपेक्षा जास्त जर अर्ज आले तर लॉटरी पद्धतीने निवड होणार आहे. ठीक आहे, तर याबाबतची पुढची माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया.